नमस्कार सर्वांचं अत्यंत महत्त्वाच्या न्यूजमध्ये पुन्हा एकदा स्वागत. जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टर साहेब रमले विद्यार्थ्यांसोबत, अंगणवाडी व शाळांमध्ये संवाद. माननीय जिल्हाधिकारी यांनी अंगणवाडी व शाळेत भेट देऊन तेथील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कोणत्या जिल्ह्यातील कलेक्टर साहेब यांनी अंगणवाडीला व शाळेला व्हिजिट दिली व त्यांनी पुढे काय म्हटले हे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. राज्य शासनाच्या 7 कलमी कृती आराखड्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी माननीय विनय गौडा GC यांनी बुधवारी आश्रमशाळेत तसेच अंगणवाडी येथे भेट देऊन चिमुकल्यांशी संवाद साधला. यावेळी चंद्रपूरचे तहसीलदार विजय पवार, एकात्मिक आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी विकास राचेलवार आदी उपस्थित होते. तर ही न्यूज आहे चंद्रपूरची आणि चंद्रपूर जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहे माननीय विनय गौडा साहेब यांनी हा संवाद साधलेला आहे. जिल्हाधिकारी गौडा यांनी चंद्रपूर तालुक्यातील इंदपवार आदिवासी आश्रमशाळा बोर्डा येथे भेट देऊन आश्रमशाळेची पाहणी केली. तसेच विद्यार्थी व कर्मचारी यांच्याशी संवाद साधला. तसेच आदिवासी आश्रमशाळा बोर्डा येथे सुरू असलेल्या नवीन बांधकाम इमारतीची पाहणी केली. विद्यार्थ्यांची अभ्यासाच्या प्रगतीबाबत चौकशी केली. तसेच मौजा पहामी येथील अंधारी नदीवर सुरू असलेल्या नवीन उड्डाणपुलाची पाहणी करून जिल्हाधिकाऱ्यांनी बांधकामाबाबत आढावा घेतला. यावेळी त्यांनी अंधारी नदीपासून 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात वसलेल्या पहामी गावात जाऊन तेथील नागरिकांची भेट घेतली. सदर भेटीदरम्यान पहामी येथील अंगणवाडी केंद्रातील सेविकेशी व शिकत असलेल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधून व्यवस्थेचा आढावा घेतला. जिल्हाधिकारी प्रथमच गावात आल्याने सर्व गावकरी भारावून गेले. यावेळी कोडसा ग्रामपंचायतीचे सरपंच माधुरी वेलादी, पोलीस पाटील भीमराव सोयाम, अंगणवाडी सेविका माया सोयाम तसेच गावातील अन्य नागरिक उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी प्रथमच गावात आल्यामुळे सर्व गावातील लोकांना खूप उत्सुकता वाटली आणि सर्व नागरिकांनी जिल्हाधिकारी यांना पाहण्यासाठी ग्रामपंचायतमध्ये गर्दी केली होती. मैत्रिणींनो, माननीय गौडा साहेबांसारखे काही अत्यंत कर्तव्यदक्ष अधिकारी व कर्मचारी असतात, त्यामुळे प्रशासनात नियमितता येते व सर्व कामे भराभर होतात.
तर असेच आपले विनय गौडा साहेब आहेत. तर खरोखर त्यांनी भेट दिल्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यात एक वेगळीच उत्सुकता तयार झाली. तर तेथील विद्यार्थ्यांनी कलेक्टर साहेबांना पाहिल्यामुळे त्यांच्या मनात पण आलं असेल नाही का की आपण पण कलेक्टर व्हायला पाहिजे. असे आदर्श पण मुलं घेत असतात समोरच्या व्यक्तीकडून. मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी sarita waghmare तुमच्या आवडत्या Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवरून काही वेळासाठी रजा घेते. भेटूया उद्या संध्याकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद.